नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर कांदा अर्ध्या किमतीत आणि उत्तम दर्जाचा कांदा अर्ध्या किमतीत या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो कुठे भेटतो आहे आणि या ठिकाणी या सरकारनं काय करून ठेवलं आहे. शेतकऱ्यांचा कांदा या ठिकाणी भाव कमी करण्यासाठी त्यांनी काय उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि कुठं या ठिकाणी या अशा प्रकारचा कांदा विक्रीचा मोहीम चालू आहे, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट जाणून घेत आहोत. स्क्रीनवर बघतच आहात शेतकरी मित्रांनो, 35 रुपये प्रति किलो या दराने कांदा विक्री करताय. उत्तम दर्जाचा कांदा आता अर्ध्या किमतीत. ठाणे गेल्या अनेक दिवसापासून कांदे दर चढत असून 60 ते 80 रुपये भावाने उत्कृष्ट दर्जाचा कांदा विकला जात आहे. त्यामुळे गृहिणीचं आर्थिक गणित कोलमडलं होतं. पहा, गृहिणीचं आर्थिक बजेट कोलमडलं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकरी इतक्या दिवस कवडीमोल कांदा विकत होता, त्यावेळेस शेतकऱ्यांचं बजेट नाही कोलमडलं का? त्यावेळेस असं यांनी या फुकाट या ठिकाणी शेतकऱ्यांचा आपण कांदा घ्यायचा विचार तुम्ही करत आहात, परंतु या ठिकाणी जास्ती नाही शेतकऱ्यांचा कांदा त्यावेळेस का खरेदी केला नाही? आणि या ठिकाणी अशावेळी आमदार संजय केळकर यांच्या उपक्रमाने ठाणेकर महिलांना दिलासा मिळत असून उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या अर्ध्या किमतीत म्हणजे 35 रुपये किलो दराने मिळू लागला आहे. कांद्याचे उत्पादन कमी झाल्याने तसेच पावसामुळे कांद्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात निकृष्ट दर्जाचा कांदा 60 ते 80 रुपये किलोने विकला जात आहे. कांद्याचे दर चढू लागल्याने महिलांच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. अरे बाबा हो, महिलांच्या डोळ्यात पाणी येतं आहे. शेतकरी इतके दिवस त्याच्यावर निर्बंध, निर्यातबंदी, जाचकट्टी घातल्या आहे आणि 2, 4, 5 रुपयांनी त्याचा कांदा विकला. त्यावेळेस शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी तुम्ही बघितलं नाही. परंतु मतदानासाठी हे सरकार काय काय करतं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर पुन्हा एकदा ठाणेकरांना धावून आले असं त्या म्हणताय. परंतु अध्यक्ष असलेले संस्कार संस्थेच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या NCF या राष्ट्रीय ग्राहक फोरमच्या सहकार्याने ठाण्यात उत्तम दर्जाचा कांदा अवघ्या 35 रुपये किलो उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रत्येकी 5 किलो कांदे 175 रुपये किलोने देण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने हे मतदानाचे चाळे यांचे आहे. खऱ्या अर्थाने हे खरं तर बघितलं तर हे मतदानापुरते हे सरकार वारंवार असे निर्णय घेत आहे आणि हे कितपत योग्य आहे? शेतकरी मित्रांनो, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडा. आता या ठिकाणी सरकार कोणता उपक्रम हाती घेतला यांनी, आता ना नफा ना तोटा या तत्वावर कांदा विक्री करण्यास सुरू आहे, येत आहे. यामुळे ठाणेकरांना मोठा दिलासा दिला आहे. परंतु हे कितपत योग्य आहे? शेतकरी मित्रांनो, तुमच्या रोखठोक भाषेमध्ये तुम्ही याचं प्रतिक्रिया, तुमचं मत या संदर्भात खाली कमेंटच्या माध्यमातून मांडायला विसरू नका. धन्यवाद.